आता थेट जाऊयात माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या पत्रकार परिषदेत नेमकं काय बोलतायत.
मुद्दा पेटलेला आहे महाराष्ट्रात प्रवर्गात.
नाही, आता ज्या पद्धतीने सरकार प्रयत्न करत आहे सगळे चुकीचे प्रयत्न आहे. त्यांचे ओबीसीचे म्हणजे सर्टिफिकेट शोधणं आणि मग त्यांना कुणबी करणं हे अत्यंत गैर आहे आणि चुकीचं आहे. त्यापेक्षा मी म्हणतो त्याच्याही पलीकडे जाऊन आपण संपूर्ण मराठाला तुम्ही घोषित म्हणजे ओबीसी घोषित करून त्यांना कुणबी हे तत्सम आहे घोषित करून सरकार एका स्ट्रोकमध्ये निर्णय घेऊ शकते. परंतु हे देताना तुम्ही सरळ सरळ 19% मध्ये टाकलं तर मला माझा सुद्धा त्याला विरोध राहील. त्यांना सब कॅटेगरायझेशन करून द्या ना. त्यांची लोकसंख्या साधारणतः 20% आहे मराठा समाजाची, तर तुम्ही त्यांना 10% आरक्षण द्या, हे माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळे काय होईल, भटक्या विमुक्तांनाही अर्धा अर्धा टक्के वाढेल, 12 बलुतेदारांना मिळेल त्या, आणि हा जो SBC आहे 39 जाती त्यांनाही मिळेल. त्यामुळे होईल काय, असा निर्णय जर झाला तर कदाचित मराठा समाज पेढे वाटतील, त्याच्या आधी हे ओबीसी लोक पेढे वाटतील. पण त्यामुळे शासनाची जी भीती आहे ती निघून जाईल आणि एक सामाजिक न्याय, एक स्थैर्य प्राप्त होईल आपल्या महाराष्ट्राला. एक मोठा जटिल प्रश्न आपण सुटू शकतो. आणि हे सरकारच्या हातात आहे, कोण हे राज्य सरकारला संपूर्ण अधिकार आहे, कोर्टाचे निर्णय आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने सब कॅटेगरायझेशन ओबीसीचं करून आपण सगळ्यांना न्याय देऊ शकतो, हे माझं म्हणणं आहे.
यासाठी.